तुम्ही पॉकलँड लावलं, उत्तर द्या. त्याचं उत्तर आहे का आयुक्तांकडे?
आमची कंप्लेंट आहे तुमच्या विरोधात.
पॉकलँड सात बारा आमच्या मालकीचा, तुम्ही पोझिशन कसल्या बेसवरती येऊ करताय? उत्तर द्या. मी आज बांधकाम नाही माझं या जागेमध्ये पाडले भाऊ, छत्तीस मीटरला मार्किंग खाली करून दिले, कुणीच माणूस छत्तीस मीटरच्या बाहेर नाहीये. मग तुम्ही का पॉकलँड लावून साफ करताय? तुम्हाला मॅडम घुसता येत नाही. पांढरे साहेब पुढे या, पांढरे साहेब या पुढे. ऐका ना, तुम्ही पण या साहेब. आमचा यांच्याविषयी
मस्ती करायची नाही, परत सांगतोय. पोलिसाला ओढताय का तुम्ही? पोलिसाला ओढून तुम्हाला सांग शिकवताय का? ताब्यात घ्या, सगळं ताब्यात घ्या, चला ताब्यात घ्या, ए, चला ताब्यात घ्या. बोलतोय, मस्ती करताय, पोलिसाला ओढताय का? पोलिसाला ओढताय? पोलिसाला ओढताय?
नाही, काय उलट बोललं? कोण पोलिसांना धरलंय?
तुम्ही पोलिसाला ओढताय का आम्हाला?
कोणी वाढलं? कोणी वाढलं?
मस्ती करायची नाही, परत सांगतोय.
कोणी वाढलं मला सांगा.
मस्ती बिस्ती नाही, उलट कुणीच नाही. तुम्ही उलट हाताला धरून वाटताय,
तुम्ही काय मनमानी करता काय?
दोन मिनिटं ऐका.
तुम्ही तुम्ही हाताला धरून
खड्ड्यात गेला वकील तो.
नाही, मनमानी करता काय?
वाटताय.
तुम्ही पोलिसाला ओढताय का इथं?
तुम्ही तुम्ही पोलिसाला हात लावलाय, तुम्ही लावलाय.
माझ्या अंगाला हात केला तू.
काय डोकं फिरलं का? कधी लावलाय?
ते खाली बसलाय.
तुझा तुझाच माणूस आहे, तुमचाच माणूस आहे तो.
माणूस बिणूस सोडा, मी काय केलंय सांगा.
कोणता माणूस सांगतोय?
नाही साहेब, हे मस्ती करायची नाही, मस्ती करायची नाही, परत सांगतो मी.
नाही नाही, मस्ती नाही, मस्ती कुणी करताय? तुम्ही हात धरून वाढताय.
पोलिसाला ओढलंय, मला ओढलंय, मला मला ओढलंय.
नाही नाही, अजिबात नाही ओढलं, अजिबात ओढलं नाही तुम्हाला, अजिबात ओढलं नाही तुम्हाला.
ऐका ना, कुणाला ओढलंय सांगू का मी? बघायचंय का कुणाला ओढलंय ते? कुणाला ओढलंय बघायचंय का? मस्ती करताय का? आम्ही शांत बसलोय म्हणजे?
नाही कोणी केलं. हो, ऐका.
नाही नाही, मला हात ओढतोय म्हणजे एवढी गाडीला बसते
कोणी वाढलं दाखवा की.
ऐका की
तुमचा तो वकील, वकील तो वकील.
तुम्ही काही बोलताय.
वकील असू द्या नाही तर कुणी असू द्या.
आमदार इथं समोर आहे, कुणी ओढले नाही नाही, हळू म्हणजे तुम्ही जोरात बोलायला लागले.
हळू हळू हळू. आमदार ऑफिसचा आवाज चढला होता, वकिलाचा आवाज आमदार ऑफिस चढला होता.
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, असं चालायचं नाही.
हे प्रांत साहेब आहे, यांच्याशी चर्चा करा, विषय त्यांच्याशी संबंधित आहे.
मग चर्चा चालू आहे ना, चर्चा चालू आहे ना.
बोलणं चालू आहे, तुम्ही काय वरडत नाही मध्ये?
मग आम्हाला कशाला ओरडायचं मध्ये?
तुम्हाला कोणी वरडलंय?
आम्ही शांत होतो ना.
कोणी वरडलंय?
कोण ओरडलं तुम्हाला? तुम्हाला कोण ओरडलं?
नाही, तुम्हाला वाटत असेल सांगतो मी.
अरे इथं महत्वाची चर्चा करा ना.
ऐका,
हा, बरोबर बोलतायत ना.
मी बोलतो, ऐका दोन मिनिटं मॅडम.
पत्राचं काहीतरी होतं तो
मी ऐका ना, मी काय म्हणतो, आयुक्तांना फोन लावून मी पण लावतो. हे बघा, जोपर्यंत शेतकरी आणि प्रमुख जबाबदार पदाधिकारी म्हणजे म्हणजे पालकमंत्री असेल, विभागीय आयुक्त असेल, पी एम आर डी आयुक्त असेल, कलेक्टर असेल, या शेतकऱ्यांची मिटिंग घ्यायची. जी काय मार्किंग असेल ती लोक फायनल करतील. जी फायनल करतील तुम्ही मोजायची आणि लोक ते अतिक्रमण काढून देतील आणि मग तुम्ही काम चालू करा. परंतु ऐका ना, असं परस्पर येऊ नका. लोकांचा हवा लोकांची चूक आहे का नाही? तुम्ही आता कारवाई करताय, ठीक आहे. तुमचं म्हणणं आहे आम्ही मार्किंग प्रमाणेच कारवाई करतो. जी कारवाई तुम्ही करणार ते लेवल करून ताब्यात घेतो. लोकांची मानसिकता ही आहे की बाबा आम्ही जर आज पोझिशन दिलं तर त्याचा मोबदला आम्हाला कधी मिळेल याची गॅरंटी नाही. पण ह्याची गॅरंटी घेण्यासाठी मॅडम तुमचे जबाबदार अधिकारी पाहिजे. ऐका ना, तुमचं नावाचं पण तर तुम्हाला आहे ना मॅडम हेच करायचं की आपण नियोजन करू. मी पण दादांशी बोलतो आणि आपण नियोजन करू. जे काय ठरेल ते होईल. जोपर्यंत लोकांना क्लॅरिटी मिळत नाही लोक भांडणारच.